निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Nivruttinath Maharaj पालखी दिंडीचं अहिल्यानगर जिल्ह्यात आगमन. आमदार अमोल खताळ व अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी या पालखीचं मोठ्या थाटामाटात स्वागत केलंय. ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरात संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपूरकडे रवाना होत आहे. ही पालखी पायदिंडी त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरकडे प्रस्थान करत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीच्या निमित्तानं 10 जून रोजी निघालेल्या या पायदिंडीचं आज म्हणजेच सोमवारी दुपारी नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यात संगमनेर तालुक्याच्या पारेगाव बुद्रुक येथे अश्विननाथ महाराज गडावरती पोहोचलेली आहे. संगमनेर तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार अमोल खताळ आणि प्रशासनाच्या वतीनं शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी भक्तिमय वातावरणात निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीला पुष्पहार अर्पण करून स्वागत केलंय. संगमनेर तालुक्यातील पारेगाव येथील अश्विनाथ गडाच्या पायथ्याशी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आल्यानंतर या पालखीवर पारेगाव ग्रामस्थांच्या वतीनं जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. स्वतः आमदार अमोल खताळ यांनी पालखीच्या बैलजोडीचा दोर हातात घेत भक्तीत तल्लीन झालेले बघायला मिळाले. अश्विनीनाथ गडाच्या पायथ्यापासून ते पारेगाव गावापर्यंत आमदार अमोल खताळ यांनी गळ्यात वीणा घातलेला दिसला, तर त्यांच्या पत्नी निलमताई खताळ या देखील डोईवर तुळशी वृंदावन घेऊन या सर्व कार्यक्रमात सहभागी होताना देखील दिसल्या. यावेळी त्यांनी पायी चालत विठ्ठल नामाच्या जे जयकारात तल्लीन झाले होते. निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर यांच्या हस्ते आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या सुवेद्य पत्नी निलमताई खताळ यांचा गुलाब पुष्प, श्रीफळ व संत निवृत्तीनाथ महाराजांची प्रतिमा, त्याचबरोबर ज्ञानेश्वरी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या समवेत शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेर उपविभागाचे प्रांत अधिकारी अरुण उंडे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, तहसीलदार धीरज मांजरे, गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप, भाजप नेते भीमराज चत्तर, शिवसेना जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, निमोनचे सरपंच संदीप देशमुख, साहेबराव घुगे, पारेगाव येथील रावसाहेब गडाख, सुरेश दळवी, किशोर गडाख, गणेश गडाख, भाऊ पाटील गडाख, अमोल दिघे, दत्तात्रय दिघे, गणेश संपत फड यांच्यासह महायुतीचे पारेगाव ग्रामस्थ, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.